Solapur railway station परिसरातील प्रवेशद्वारासमोर वाहने प्रवेश करत असताना पण त्याची रस्त्याची व्यवस्था बघा. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मागील 7-8 महिन्यापासून प्रवेशद्वारासमोर खड्डे पडले असून येथे येणाऱ्या नागरिकांना याचा फार त्रास होत आहे. तीन चाकी वाहने, दुचाकी वाहने, चारचाकी वाहनांना याचा फार त्रास होत आहे. अशा खड्ड्यातून प्रवास करत असताना एखादी रिक्षा पलटी होऊन अपघात होण्याची शक्यता निर्माण होत आहे. सोलापूर स्मार्ट सिटी प्रशासनाला जाग कधी येणार? रेल्वे स्टेशनच्या प्रवेशद्वारातून कोणतेही अधिकारी जात नाहीत का, असा प्रश्न येथे निर्माण होत आहे.
सोलापूर रेल्वे स्टेशन आहे. येणाऱ्या वाहनांना आणि पब्लिकला या आतमध्ये जाताना खूप त्रास होत आहे. याचं प्रशासन काय काळजी घेत नाही झालं काय नाही, हे प्रशासनचं निष्काळजी आहे. हे प्रशासनाचा निष्काळजीपणा येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकाला त्रास होत आहे आणि गाड्या पलटी सुद्धा होऊ शकते, कारण जे खड्डा लय मोठं झालेलं आहे. या खड्ड्यामुळं लोकांना त्रास होत आहे. तात्काळ प्रशासन खड्डा बुजवावा. बरोबर आहे.